बोला सर. सॅल्यूट आहे सर तुम्हाला.
नमस्कार.
Yes.
मला आता एक महिना होत आला. 12 तारखेला एक महिना पूर्ण होईल.
Yes sir.
माझं वजन माझं वजन माझं ग्रेट कोच पोटे साहेब आहेत आणि मोरे साहेब.
ग्रेट कोच. येस, खूप ग्रेट असे कोच आपल्याला लाभलेले आहेत. मोरे सर आणि पोटे सर जबरदस्त कोच आहेत. त्यांनी इतरांच्या आयुष्यामध्ये खूप छान असा बदल घडवलेला आहे. त्यातील तुम्ही एक व्यक्ती आहात. येस, आज एक महिना झाले सर तुम्ही जॉईन.
हं. हो.
येस सर, काय डिसऑर्डर घेऊन या रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडला होतात तुम्ही?
माझं जरा वेट वाढलं होतं, 89 किलो झालं होतं केजी आणि थोडं त्रास होता, असं चालल्यानंतर दम लागायचा, म्हणून मी हा रॉयल फॅमिलीला जॉईन झालो पुन्हा. आता एक महिन्यामध्ये माझं 7 किलो वजन कमी झालेलं आहे.
वा वा, अभिनंदन अभिनंदन सर. एक महिन्यामध्ये 7 किलो वजन कमी झालंय. रॉयल्स ऐकू शकता, सरांनी एवढा सुंदर असा बदल घडवलेला आहे स्वतःमध्ये, जे 7 किलो वजन कमी केलंय.
हो.
येस सर, या अगोदर काही प्रयत्न केले होते वजन कमी करण्यासाठी?
याआधी मी होतो जॉईन, मला थोडं कामानिमित्त जमलं नाही. 2023 मध्ये मी जॉईन केलं होतं, जवळ 3-4 महिने होतो. त्यावेळेला मी माझं वजन कमी झालं होतं. पण आता मला जरा त्रास व्हायला लागला, जरा बीपीचा थोडंसं त्रास जाणवायला लागला, म्हणून मी पुन्हा एक जॉईन केलं आणि वजन वाढत चालला होता.
येस सर, तुम्ही खूप लकी आहात की जी तुमची बदली पुन्हा इथे झाली आणि पुन्हा तुम्हाला रॉयल फिटनेस फॅमिली मिळाली.
येस.
येस. आता एक महिना झाला तुम्ही रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईंट आहात आणि 7 किलोचा फॅट लॉस केलेला आहे. हा विश्वास ठेवा, 7 किलोचा फॅट लॉस केलेला आहे. मी डिस्क्लेमर देऊ इच्छिते, सरांचा हा वैयक्तिक रिझल्ट आहे.
हो.
ज्या व्यक्तीचा मेटाबॉलिझम म्हणजे बॉडीचा उष्मांक खूप चांगल्या पद्धतीने असेल तर हा एवढा सुंदर असा रिझल्ट येत असतो. आणि जसे तुमचे कोच सांगत आहेत तसं जर तुम्ही फॉलो केलं तर सर नक्कीच एवढा सुंदर असा बदल होत असतो. येस, आणि सर आज जे तुमचे डिसऑर्डर होते की जे पाय वगैरे तुमचे दुखायचे, दम लागायचे, त्यामध्ये काय बदल घडलाय सर आज?
आता काही वाट जाणवत नाही मला. मी जिना चढून वरती आलो तरी पण पूर्वी जे धाप लागायची, म्हणजे दम लागायचं, तो आता काय लागत नाही. नॉर्मलमध्ये आहे सगळं.
येस, नक्कीच अभिनंदन सर. कारण की तुमची लाईफस्टाईल तुम्ही बदलली आणि सर नक्की लाईफस्टाईल बदलताना काय असं केलं सर?
आता नियमित मी आता सकाळी 4:45 वाजता उठतो. पोटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अप्रेश वगैरे हे सगळं कंटिन्यू चालू केलेलं आहे आणि जो आहार सांगितलेला आहे त्याप्रमाणे मी फॉलो करतोय. बाहेरचं काय वगैरे खात नाही, चहावर पूर्ण सोडून दिलेलं आहे.
येस, पाहू शकता की हा बदल घडवायचा असतो. हा बदल स्वतःमध्ये घडवायचा असतं. कुठला तरी आयुष्यात चांगला बदल घडवायचा असेल किंवा कुठलं तरी आयुष्यात चांगलं व्हायचं असेल तर ज्या आपल्यासाठी आवश्यक नसलेल्या गोष्टी आहेत त्याचा त्याग करायचा असतो. आणि तेच सरांनी सांगितलं की मी बाहेरचं कुठलंही खात नाही आणि खास करून चहा चहा सोडलेला आहे. जो प्रत्येक जणाचा, येस, पाहू शकता सरांचा बिफोर आफ्टर इथे शेअर झालेला आहे. जे सर या रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडताना 84 kg होते आणि आज 76 kg आहेत. सर, खूप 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 अभिनंदन. कारण की जी वर्दी आहे ना त्याच्यामध्ये जेव्हा सर तुम्ही सुरुवातीला वर्दी घातली तेव्हा सर फिट होते ते एकदम?
नाही, सुरुवातीला थोडंसं बेडौल म्हणजे शरीर जरा हे झालं होतं. परंतु हे रॉयल फिटनेस ज्या फॅमिली जॉईन केल्यानंतर एकदम नवीन म्हणजे नवीन जे पीएस असतात त्या टाईपचं दिसायला लागलो.
येस, नक्की तेच विचारलं सर. सुरुवातीला जेव्हा जॉईन होला तेव्हा, सुरुवातीला जेव्हा तुम्ही जॉईन झालात तेव्हा जी वर्दी तुमच्या शरीरावर आली तेव्हा एकदम फिट होतात आणि असं काहीतरी चुकीची लाईफस्टाईल आपण जगायला लागतो तेव्हा वर्दीतलं पोट बाहेर येतं. तर पाहू शकता सर 84 केजीचे असताना सरांचा बेल्ट असा पोटावर स्ट्रेट पाहिजे तो कुठेतरी वर आलाय.
बरोबर.
सर, आजच्या फोटोमध्ये छान वाटतायत की पहिल्या फोटोमध्ये छान वाटत होतात?
आजच्या फोटोमध्ये छान वाटतंय.
येस, नक्की सर. अजून सर किती केजीचा फॅट लॉस करायचा आहे तुम्हाला?
मला आयडियल वेट 72 kg पर्यंत यायचं आहे.
येस, म्हणजे काहीच नाही सर, फक्त 4 केजीचा फॅट लॉस करायचा आहे तुम्हाला.
बरं.
येस, नक्कीच होणार आहे. आणि सर, जर तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही आज जर आमच्या सर्वांसाठी एवढं जर काम करत असतात, तुम्ही आज उभे आहात म्हणून आम्ही आज घरामध्ये सुखाने झोपत आहोत, सुखाने जगत आहोत. तर तुमच्याकडे जर आज वेळ असेल तर 4 केजीचा फॅट लॉस करायला तुम्ही वेट लॉस मॅरेथॉनमध्ये जर भाग घेतलात तर लवकरात लवकर तुमचा फॅट लॉस होईल सर.
हो, घेणार आहे मी. पोटे साहेबांना माझी अडचण सांगितली. नेक्स्ट याला मी घेणार आहे.
येस, नक्कीच नक्कीच सर. आणि जी तुमची पुढची वेट लॉस जर्नी आहे त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच आयुष्यभर फिट राहा sir.
Sir, thank you.
बोलून जे तिथे इथे तुम्ही तुमचा परिचय सुद्धा करून दिला आणि तुम्हाला आलेला वाव वाला रिझल्ट इथे शेअर केला. आणि सर, सकस संतुलित आहाराची जोड किती टाइम घेत आहात सर?
मी 2 टाइम, एक सकाळी आणि रात्री हे घेतो 8 वाजता.
सर, बरेच जण असतात की त्यांच्याकडे कारण असतं की वेळ नाहीये, पण तुम्ही जर कधी ड्युटीवर असताल सर, तर सकस संतुलित आहार घेतात का सर?
हो, येस. कंटिन्यू केलेलं आहे. सकस संतुलित आहार माझं कंटिन्यू चालू आहे.
नक्कीच, कारण की हे एक आपलं जेवण आहे, जे जास्त कॅलरीजचं जे आपण ताट भरून जेवण जेवतो, तर हे कमी कॅलरीजचं जेवण आहे आणि ह्याचीच आवश्यकता आहे तुम्हाला शरीराला. आणि त्याची जर जोड तुम्ही ठेवणार आहात तर थोडा सुंदर असा बदल घडणार आहे तुमच्यामध्ये. आणि सर खूप छान. आणि एक दिवस सर तुम्ही आम्हाला वर्कआउट गाईड करा. मी म्हणली असती 26 जानेवारीला करा, पण सर तुम्ही नाही करू शकत, कारण की त्या दिवशी तुम्हाला ड्युटी असणार आहे.
परेड असते.
येस, पण एक दिवस नक्की सर आम्हाला वर्कआउट गाईड करा.
जरूर, जरूर, जरूर.